प्रसिद्ध उद्योजक अभिजीत पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे प्रसाद सुतार मित्रपरिवार यांच्या वतीने दोनशे किलो फळ वाटप करण्यात आले. यावेळी रुग्णांची विचारपूस करण्यात आली. काही मदत लागल्यास मदतीचे आश्वासनही यावेळी देण्यात आले. तसेच अभिजीत पवार युवा मंच रुग्णांच्या मदतीला धावून येईल असेही आश्वासन देण्यात आले. यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांनी अ, फळे देण्यात आले. यावेळी प्रसाद सुतार मित्र परिवार यांच्या हस्ते फळ वाटप करण्यात आले. यावेळी संतोष घोलप, प्रथमेश जाधव, प्रज्वल कांबळे, नितीन कांबळे, सदाशिव आडीसरे, जैद सौदागर, संदीप दोडके, दर्शन दुर्गे, तौहिद फकीर, संतोष कांबळे, अभिजित युवा मंचाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
टिपावं तर अचूक टिपावं, नियम धर नियम तर सारेच धरतात, शिकावं तर माफ करायला शिकावं, राग तर सा सारेच धरतात. खळगी पोटाची भरावी, जेवण करून पोट तर सगळेच भरतात. जगावं तर इतरांसाठी जगावं, स्वतःसाठी तर सारेच जगतात. याच भावनेतून आज युवा उद्योजक अभिजित दादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमचे मित्र प्रसाददादा सुतार यांच्या वतीनं व आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आज मिरज शासकीय रुग्णालय येथे रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना दोनशे किलो फळवाटप आज आम्ही इथे केलेलं आहे. धन्यवाद.